D news Marathi, आपलं शहर आपली बातमी. सातपूर फर्निचरच्या दुकानाला भीषण आग, फर्निचर साहित्याचे मोठे नुकसान. सातपूर अंबड लिंक रोडच्या बजरंगनगर येथील घटना. दिनांक तेवीस मार्चच्या पहाटे सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील बजरंगनगर या ठिकाणी असलेल्या फर्निचर दुकानाला भीषण आग लागल्याची घटना घडली. ही आग रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास लागल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझविण्याचे काम सुरू केले. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे सिडको सातपूरसह पाच ठिकाणच्या अग्निशमन विभागाने या ठिकाणी दाखल होत सुमारे चार ते पाच तास बचाव कार्य करत अखेर आग आटोक्यात आणली आहे. याबाबत फायरमन सुभाष जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागून फर्निचर साहित्य जळून खाक झाले. कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठे नुकसान, आर्थिक नुकसान झाले. याबाबत फर्निचर मालकाशी संपर्क साधला असता त्यांनी या विषयावर बोलण्यास टाळले. गेल्या काही दिवसांपूर्वी याच परिसरात विजेची देणी अवस्था समोर आली होती. तसेच त्यामुळे देखील आग लागल्याचे बहुधा घडले आहे. परंतु महावितरण विभागाने देखील काळजीपूर्वक दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान आगीच्या घटनेमुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
काय झालं सर, काय सांगता तुम्ही?
अं, दीड वाजता सुमारे हे अं, अंबड लिंक रोड भागात अं, इथं दोन चार अं, गोडाऊनला प- फर्निचर गोडाऊनला आग लागलेली आम्हाला असं कळालं. आम्ही ताबडतोब येऊन सिडको, सातपूर अं, मुख्यालयातील ब- जवळजवळ वीस ते पंचवीस खेपा मारून रात्रीची आग विझवलेली आहे आणि आता कुलिंगचं सध्या काम चालू आहे.
यामध्ये काही जीवितहानी वगैरे झाली?
जीवितहानी वगैरे काय काही झालेली नाहीये, अं, परंतु बरंच प्रमाणात गा गोडाऊनचं नुकसान झालेलं आहे.
साधारणतः कितीचं नुकसान झालं असेल काय?
अं, नुकसान अंदाजे साधारण आता तर आता सध्या तर नाही सांगता येणार आम्हाला, पण अंदाजे पाच ते दहा लाख, दहा पंधरा लाखाच्या पुढेच याचं नुकसान झालं.
ठीक आहे, आपलं नाव आणि पद?
मी S R Jadhav, leading fireman.